माझ्यासमोर जास्त नाटकं नाही करायची, समजलं ना?
अरे तुझ्या
मी चालले माहेरी, संपला विषय, मी नाही इथं राहत.
निकल, पहली फुर्सत में निकल, कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी.
या टायमाला मी दोन साड्या घेतल्या.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
इतिहास साक्षी भावांनो.
पेपरला शेजारी बसलेली मुलगी कधीच दादा म्हणत नाही.
तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न घालती का लिंबोळी मंजुळी तुला.
शेती करा, आर्ट्स करा, कॉमर्स करा, सायन्स करा, वाटलं तर लग्न करा, पण स्वतःला हुशार समजून इंजिनिअरिंगला ऍडमिशन करू नका. लय बास्ता होते. येऊ का?
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है.
झाले का तुम्ही सकाळी सकाळी चालू? आता जर तुम्ही त्या दारूला हात लावला तर मी काय या घरात राहणार नाही.
बरं नाही लावत.
तू या पिनाऱ्याला कशी भेटली ग, तू या पिनाऱ्याला पाणी पडतय ग राणी किनाऱ्याला पाणी.
ना चंद्रमुखी ना पारू, पोरांचे आयटम फक्त दारू.
देवा, या खुर्चीवर बसण्याचा योग कधी यायचा बाई?
मला लगीन कराव पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे, मला लगीन कराव पाहिजे.
तुमचे मित्र असतील की डोकं दुखलं की मेडिकल मध्ये जाणार आहे. आमचे मित्र डोकं दुखलं की डायरेक्ट बिअर बार, एक घुट घेतलं की डोकं कशात.
ते आयोडिक्स आणि मूव कंपनीचे ऍडवाले फक्त पोरीचीच कंबर दुखताना दाखवते आणि पोरांचं काय? पोरांची कंबर काय अंबुजा सिमेंटनं बनली का?
आयुष्यामध्ये लोकांना खूप प्रकारचे टेन्शन असतात, पण मला माझ्या लग्नाचं टेन्शन आहे. काळी बायको केली तर लोक नावं ठेवतात, आणि जर गोरी बायको केली तर माझे दोस्त तिच्यावर लाईन मारतात. काय सांगाव तुम्हाला, लय अवघड आहे हो. <laughs>
आजकालच्या पोरांचं कसं झालंय माहित आहे का? एका हातामध्ये ब्रँडेड दारू असली ना तरी पण त्यांना क्वार्टर पाहिजे असते. म्हणजे कसं, घरामध्ये सुंदर बायको असली तरी पण बाहेरची लागते.
अगोदर मी काही शिव्या देत नसायचो, पण मित्रच अशी भेटलेत ना, मी आता शिव्यांचा अख्खा निबंध लिहू शकतो बरं का. हा.
हेलो गाइस, मेरे साथ दो आईफोन है और तीन तीन बेस्टी है. आपके पास क्या है?
तुझ्यापाशी पण काही नाही, मायापाशी पण काही नाही. चलो घर पे.
आम्ही अरेंज मॅरेजवाले आहोत. आमच्या नशिबात दुसऱ्यांचंच पिल्लू येणार आहे.
मैं बाजीगर, सबसे अलग सबसे.
एक एक महिना डीपी न बदलणारे जेव्हा दोन दोन दिवसाला डीपी बदलतात ना, तेव्हा समजून जायचं कोणतरी जेवलीस का म्हणून आयुष्यात ऍड झालेला आहे.
अगं सुनबाई, उठ आता, सूर्य सुद्धा उगवला.
तुम्हाला फक्त तेवढंच दिसतं, तो माझ्या आधी झोपायला तर ते नाही दिसत.
अगं भवाने, मुर्दा बशुला, तुझा उठते का नाही का?
सगळ्यांना मेसेज येतात, कोणाला I love येतो, कोणाला I miss येतो, कोणाला I kiss येतो, पण मला नाही, मला डायरेक्ट हा मेसेज येतो. पण तो तर मी फटाफट पाहतो, तुझा 90% डाटा संपलाय, कृपया करून तू आता झोपून घे.
तुम्हाला जर नातेवाईकांमध्ये काय रामायण महाभारत घडलंय हे जाणून घ्यायचं असेल तर मावशीला फोन लावून आईकडे द्या. मग बघा काय चाललंय पासून सुरू होणार, कुठं कुठं काय चाललंय सगळं कळणार.
22चा नवरदेव यो 35च्या हो, काहीतरी वाटू दे आवाज रे.
कसं आहे, नवीन मोबाईल घेतल्यावर आणि लग्न केल्यावर एकाच गोष्टीचा पश्चाताप होतो, ती म्हणजे अजून थोडा वेळ थांबलो असतो तर टॉप क्लास मॉडेल मिळाला असतं. तुला नव्ह.
हा करा.
डॉक्टर साहेब, जरा माझ्या नवऱ्याला बोलवता का?
नाही नाही, घाबरू नका, मी खूप शरीफ डॉक्टर आहे.
नाही नाही, तसं नाही, ती तुमची नर्स बाहेर आहे ना, माझा नवरा खूप हरामी आहे.
एकटा होतो या जगात, माझ्यासोबत आलीस तू, आभार मानतो त्या देवाचे, माझी जिंदगी बर्बाद केलीस तू.
फुल देणारी पाहिजे होती, पण फुलासारखी जपणारी भेटली. असं काही नाही, रिअलिटी मध्ये लय मारती.
पूर्वी यशस्वी माणसाच्या माग बाईचा हात असायचा, आता यशस्वी झाल्याशिवाय बाईचा हात भेटत नाही.
हम दो हमारे दो असं जर असतं तर तुमचा नंबर आला असता काय? माझा तर नसता आला.
फैजू, ऐक ना, आज मी मावशी झाले.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कोणाच्या घरी कामाला लागली?
हॉटेलला गेल्यावर टिश्यू पेपर मागणारे घरी असताना हळूच चड्डीला हात पुसतात.
बँक खातं झालं, सिम कार्ड झालं, ड्रायव्हिंग लायसन झालं, आता लोकांची लपडे तेवढी आधार कार्डला जोडा म्हणजे झालं, तेवढंच राहिलं आता. एवढ्या टेन्शन मध्ये बसले ग.
काय सांगू का, नवऱ्याला म्हणलं तुमची ढेरी लय वाढायला लागली, जरा थोडं पळत जावा की. शेजारची बाई घेऊन पळाला माझा नवरा.
च्या मायला एवढा भयानक कलयुग आलेला आहे ना का रात्री 2-3 वाजता जरी स्टेटस ठेवला ना तरी 30-40 जण लगेच बघतात, नुसती वाट वागल्यासारखी जागीच असतात.
होय होय, नंबर तर देऊन जा.
नंबर कशाला, 100 रुपये देऊन सिम कार्डच घेऊन जा ना भाड्या.
तुझ्या मोबाईल मध्ये ग पोरी माझं सिम कार्ड घालून घे ग, तुझ्या मोबाईल मध्ये ग पोरी.
पप्पा, या पावसाला बायको नाही का हो?
नाही रे बाळा, पण तू काय विचारते?
बायको असली असती तर कंट्रोल मध्ये राहिला असता, कधी पण येऊन पडून जातो.
सरकारने महिलांसाठी 1,500 रुपये पगार चालू केली, त्यामुळे मी पण लग्न करून टाकलंय.
अरे बुवा, चाल ना लग्नाले, लग्नाचा मुहूर्त खतम होत आहे ना.
जा, मला नाही करायचं लग्न, मी नाही लग्नाले. तू मला पहिले का नाही सांगितलं लग्नात वांग्याची भाजी आहे म्हणून? मला वांग्याची भाजी नाही आवडत.
चाल ना बुवा लग्नाले, तू वांग्याच्या भाजीपायी लग्न मोडशील का?
पप्पा, मला माझ्या दोस्त संग लग्न करायचे.
अयो, डोली संग लग्न का बरं?
पप्पा, तुमची बायको माझं काहीच ऐकत नाही, मला माझी बायको पाहिजे.
मग येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।